नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर तांत्रिक क्रिया झालेली आहे किंवा वाईट शक्तींचा वास आहे हे कसं ओळखावं यावर आजचा व्हिडिओ आहे. तर चला बघूया कसं ओळखायचं. तर ज्या व्यक्तीवर तांत्रिक प्रयोग झालेला आहे किंवा वाईट शक्तींचा वास आहे अशी व्यक्ती गप्प गप्प शांत राहते व अचानक अचानक अग्रेसिव्ह लक्षणं दिसून येतात. तसेच स्वतःला इजा पोचवणे किंवा आत्महत्येचे विचार मनात येतात. कोणत्याही कामामध्ये एकाग्रता राहत नाही, मन लागत नाही किंवा काम करावंसं वाटत नाही, उत्साह राहत नाही. शरीरानं व मनानं ती व्यक्ती खंगू लागते. सतत आजारपण, स्वभाव चिडचिडा होणं, हातांची व पायांची नखे काळी पडू लागतात. घरातील रोपटे, झाडे अचानक सुकू लागतात. सर्वात आधी तुळशीचे झाड सुकते. तर बाधित व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा कधीच करत नाही. अचानक डोकेदुखी चालू होते आणि अचानक थांबते सुद्धा. तर बाधित व्यक्ती शरीराने हळूहळू कमजोर होतो. शरीरातील रक्त कमी होते, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात, भूक लागते परंतु अन्न जात नाही. अशा व्यक्तीच्या जीवनात आनंद उरत नाही, सुख मिळत नाही, सतत निराशा जाणवते. सर्व चांगलं असताना सुद्धा एकटेपणा जाणवतो. वैद्यकीय उपचार घेऊन सुद्धा त्याचा काही फरक पडत नाही. मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्या यासारखे विचार येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार येतात. अशा व्यक्तींची कोणतीही कामे पूर्ण होत नाही. कष्ट करून सुद्धा आपल्याला फळ मिळत नाही. शत्रू वाढत जातात. प्रत्येक कामात बाधा, अडथळे निर्माण होतात. घरात अशांती, वादविवाद वाढत जातात. जीवन जगण्याची इच्छा समाप्त होते. ध्येय साध्य होत नाही. अशी व्यक्ती झोपेमध्ये ओरडते, किंचाळते, दात खाते, दचकून उठते, विचित्र स्वप्न पडतात. आपला पाठलाग कोणीतरी करत आहे, कोणीतरी सतत आपल्या अवतीभोवती आहे, आपल्यावर कोणीतरी लक्ष किंवा नजर ठेवून आहे असं सतत जाणवणं. रात्री झोप लागत नाही, स्वप्नात स्मशान किंवा निर्जन स्थळ दिसणं, पडक्या इमारती, वारंवार अंगदुखीचा त्रास होणं, विशेष करून पाठ मान दुखणं, वारंवार लघवी येणे, आपले हृदय तेज गतीने धडकणे, श्वास घ्यायला त्रास होणे. तर ही सगळी तांत्रिक प्रयोग आहेत त्याची लक्षणं आहेत. आपल्या कुटुंबातील व्यक्तीबरोबर किंवा आपल्या स्वतःबरोबर शहानिशा करून योग्य ती उपाययोजना करावी. दुर्लक्ष करू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.